जय भारत मित्रांनो, आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका क्रांतिकारी व्यक्तिमत्वाबद्दल, ज्यांनी समाजातील अन्याय व शोषण याविरुद्ध लढा दिला आणि समता, शिक्षण आणि स्वातंत्र्याचा पाया रचला. होय, आपण बोलतोय क्रांतिसूर्य ज्योतीबा फुले यांच्याबद्दल. त्यांनी ब्राह्मणशाही आणि जाती व्यवस्थेविरुद्ध कसा लढा दिला याची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. पुराव्यांसह आणि सत्याच्या आधारावर हा प्रवास नक्कीच प्रेरणादायी असेल. चला तर मग सुरू करूया. महात्मा फुले यांनी ब्राह्मणशाही हा शब्द वापरला, पण याचा नेमका अर्थ काय? 19व्या शतकात समाजात जाती आधारित व्यवस्था खूपच खोलवर रुजली होती. काही विशिष्ट समूहांनी धार्मिक आणि सामाजिक सत्ता आपल्या हातात ठेवली होती. यामुळे शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांच्या शिक्षण, स्वातंत्र्य आणि सन्मान यांच्यावर बंधने घालण्यात आली होती. ज्योतिबा म्हणायचे, ही व्यवस्था मानवनिर्मित आहे, ईश्वर निर्मित नाही. त्यांनी ही सत्ता आणि तिच्या अन्यायकारक परंपरांना आव्हान दिले. ज्योतिबांनी सर्वप्रथम शिक्षणाला प्राधान्य दिले. त्यांनी सावित्रीमाई फुले यांना शिकवले आणि 1848मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पण ही शाळा सुरू करताना त्यांना प्रचंड विरोध झाला. त्यांच्यावर दगडफेक झाली, अपमान सहन करावे लागले, तरीही ते थांबले नाहीत. 1873मध्ये त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. या समाजाचा उद्देश होता सत्याचा शोध घेणे आणि खोट्या परंपरांचा पर्दाफाश करणे. सत्यशोधक समाजाने ब्राह्मण पुरोहितांशिवाय लग्न संस्कार सुरू केले, ज्याला पुढे मुंबई उच्च न्यायालयानेही मान्यता दिली. ज्योतिबांनी प्रश्न केला, जर धर्म सगळ्यांसाठी आहे तर मग काही लोकांना त्यापासून वंचित का ठेवलं जातं? ज्योतिबांनी आपल्या लेखनातून ब्राह्मणशाही विरुद्ध ठोस पुरावे मांडले. त्यांचे पुस्तक गुलामगिरी, जे 1873मध्ये प्रकाशित झाले, हे त्यांच्या क्रांतिकारी विचारांचा कणा आहे. यात त्यांनी युक्तिवाद केला की हिंदू धर्मातील काही पौराणिक कथा आणि अवतारवाद शूद्रांना दडपण्यासाठी रचले गेले. उदाहरणार्थ, त्यांनी परशुरामाच्या कथेचा उल्लेख केला, ज्यामध्ये क्षत्रियांचा नाश करून ब्राह्मणांचे वर्चस्व स्थापित केल्याचे दाखवले जाते. ज्योतिबा म्हणाले, हे सत्य नाही तर सत्तेसाठी रचलेली कथा आहे. सन 1883 साली प्रकाशित झालेल्या त्यांच्या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकात त्यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणाचे चित्र रेखाटले. त्यांनी दाखवले की धार्मिक आणि सामाजिक नियमांचा वापर करून शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईत कसे ढकलले जाते. त्यांनी लिहिले की शेतकऱ्याला लुटणारी ही व्यवस्था बदलली पाहिजे.
ज्योतिबांनी गुलामगिरीत लिहिले आहे की वेद आणि पुराणे यासारख्या ब्राह्मणी शास्त्रांचा वापर शूद्र आणि अतिशूद्रांना गुलाम ठेवण्यासाठी केला गेला. त्यांनी याला ऐतिहासिक संदर्भ दिले आणि इराणी आक्रमकांचा उल्लेख केला, ज्यामुळे शूद्रांचे शोषण झाले. सत्यशोधक समाजाने 1873मध्ये भट पुरोहितांशिवाय लग्न संस्कार सुरू केले. यामुळे धार्मिक सत्तेला थेट आव्हान मिळाले. हा प्रयोग इतका यशस्वी झाला की अनेकांनी याला पाठिंबा दिला. ज्योतिबांनी सन 1882मध्ये हंटर कमिशन समोर साक्ष दिली. त्यांनी सांगितले की शिक्षण फक्त उच्चवर्णीयांसाठी मर्यादित ठेवले जाते, जे समाजाच्या प्रगतीला मारक आहे. त्यांनी सर्वांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण मागितले. महात्मा फुले यांचा लढा फक्त ब्राह्मणशाही विरुद्ध नव्हता, तर तो प्रत्येक शोषण व अन्यायाविरुद्ध होता. त्यांनी समाजाला विचारशक्ती दिली, शिक्षणाची दारे खुली केली आणि सत्याचा मार्ग दाखवला. आजही त्यांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. मित्रांनो, ज्योतिबांचा हा वारसा पुढे नेण्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचार करणे आवश्यक आहे. क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांचा अल्प परिचय देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या पेजला फॉलो करायला विसरू नका. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. धन्यवाद.